नवरात्रीच्या नऊ दिवसात उपवासाला नेमकं काय खावं हा मोठा प्रश्न पडतो. चला मग आज बनवूया उपवासाची चविष्ट पांढरी शुभ्र आणि मऊ अशी इडली. यासाठी आपण इडलीचं बॅटर तयार करून घेणार आहोत. येथे मी भगर पीठ आणि साबुदाणा पीठ आधीच तयार करून घेतलेलं आहे. हे पीठ तुम्ही सेपरेट दळून घेतले की मग प्रमाण जे आहे ते मुळीच चुकत नाही. सर्वात प्रथम आपण या लहान वाटीने एक वाटी भगर पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने आता आपण छोटी पाव वाटी साबुदाणा पीठ घेणार आहोत किंवा मग छोट्या चमच्याने दोन ते तीन चमचे साबुदाणा पीठ घेतलं तरीही चालेल. याचं प्रमाण जास्त करू नये, जेणेकरून आपली जी इडली आहे ती चिकट होणार नाही. साबुदाणा पीठ आपण पिठाला बाइंडिंग यावी यासाठी वापरलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. एक मोठा चमचा आंबट दही घेतला आहे. दही आंबट असेल तर आपली इडली जी आहे ती खायला अगदी चविष्ट लागते. सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. यामध्ये आता आपण आवश्यकतेनुसार पाणी घालून सर्व साहित्य मिक्स करून घेऊया आणि इडलीचं बॅटर तयार करून घेऊया. अगदीच पातळ हे बॅटर आपल्याला नको आहे म्हणून पाणी टाकताना हळूहळू पाणी टाकायचं आहे. जसं लागेल तसं आवश्यकतेनुसार आपण यात पाणी मिक्स करून घेतलं आहे. याला आपण दहा ते पंधरा मिनिटे रेस्ट करण्यासाठी झाकून ठेवूया. यानंतर इडलीसोबत चविष्ट अशी चटणी तयार करण्यासाठी अर्धा वाटी भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे, तीन पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट. येथे तुम्ही ओला नारळ वापरला तर ही चटणी अजूनही चविष्ट लागेल. आवडीनुसार हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व साहित्य बारीक दळून घेतलं आहे. यानंतर आपण इडली पात्रामध्ये खाली पाणी टाकून हे पाणी गरम होण्यासाठी ठेवूया, जेणेकरून जी इडली आहे ती आपण ठेवू ते फुगायला सुरुवात होते. इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेऊया. इडली पात्रातलं पाणी जर थंड असेल तर इडली आपली फुगत नाही, म्हणून इडल्या ठेवण्यापूर्वीच आपण इडली पात्रात पाणी गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. जोपर्यंत आपण इडल्यांचं मिश्रण यात टाकू तोपर्यंत पाणीही गरम होईल. दहा ते पंधरा मिनटं झाले, इडलीचं बॅटर आपलं छान तयार झालेलं आहे.
याप्रमाणे घट्ट असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपली इडली इडली कोरडी लागणार नाही, घशात अडकणार नाही, यासाठी येथे गरम करून दोन ते तीन चमचे तेल किंवा साजूक तूप घातलं आहे. येथे मी तेलाचा वापर केला आहे, तुम्ही साजूक तूपही घालू शकता. तेल आणि बॅटर मिक्स करून झाल्यावर पाव चमचा खाण्याचा सोडा घेतला आहे. ते ॲक्टिवेट करण्यासाठी दोन थेंब पाणी टाकून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही उपवासाला खाण्याचा सोडा वापरत नसाल तरी चालेल, हे टाकणं अगदी ऑप्शनल आहे, स्किप केलं तरीही चालेल. बऱ्याच वेळेस खाण्याच्या सोड्याचा जास्त वापर केला की इडली तर खूप जाळीदार होते, पण त्याची जी चव आहे ती पूर्ण बदलते. म्हणून मी इथे अगदी थोडंसं खाण्याचा सोडा वापरलेला आहे, जेणेकरून आपली जी इडली आहे ती थोडीशी जाळीदार तयार होईल. या बॅटरमध्ये मध्यम आकाराच्या दहा इडल्या तयार होतात. मोठ्या म्हणाल तर आठ इडल्या आपण या एका वाटीच्या साहित्यात बनवू शकतो. इडली पात्रातील पाणी छान गरम झालेलं आहे. यात इडल्या ठेवून मोठ्या आचेवर दहा मिनिटे इडल्या शिजवून घेऊ. चटणीला आपण येथे जिऱ्याचा तडका दिलेला आहे. अगदी कडकडीत असा तडका द्यायचा आहे आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या चटणीला छान अशी चव येते. जिरे तुम्ही वापरत नसाल, स्किप केलं तरीही चालेल, तेव्हा तेलाचा किंवा साजूक तुपाचा तडका दिला तरीही चालेल. यासोबत ही चटणी छान अशी चविष्ट लागते. दहा ते पंधरा मिनिटानंतर बघू शकता इडली आपली छान तयार आहे. अगदी सहज ही आपली इडली इडली पात्रातनं काढू शकतो. याला थंड होऊ द्यायची मुळीच गरज नाही आहे, गरम असताना काढली तरीही चालेल. बघू शकता खाली न चिटकता आपली ही इडली अलगद निघते. याचा अर्थ आपली इडली व्यवस्थित शिजलेली आहे. याच प्रकारे इडली पात्रातील सर्व इडल्या काढून घेऊया. आपल्या चॅनलवर आपण नवरात्री विशेष नऊ दिवसांचे उपवासाचे रेसिपीज घेऊन येणार आहोत, म्हणून Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत आपली ही इडली तयार आहे. उपवासासाठी चविष्ट असा पदार्थ बनवायचा असेल तर याप्रमाणे ही इडली एकदा नक्की ट्राय करून बघा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी आणि नवरात्र विशेष उपवासाच्या थालीज रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या कुटुंबासह मित्रमैत्रिणींसह नक्की शेअर करा. तयार आहे आपली उपवासाची मऊ पांढरी शुभ्र चविष्ट अशी इडली.